हाय फ्रेंड्स, तर मी आज बनवत आहे बेकरी स्टाईल नानकेट. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा कढई प्रीहीट करून घेऊया. मी इथं जाड कढई घेतलेली आहे. जाडच कढई घ्यायची, पातळ कोण वस्तू घ्यायची नाही. कढई, पातेलं किंवा तुम्ही इडलीचं पात्रामध्ये बनवू शकता. तर कढई घेतलेली आहे, त्यामध्ये डबा ठेवलेला आहे आणि आता आपण हे झाकून ठेवूया. नानकटसाठी लागणारं सामान ड्रायफ्रूट्स. तर हे एक शीग लावून वाटी गव्हाचं पीठ आहे, पाव वाटी पिठी साखर, अर्धी वाटी रवा आणि एकदम 2 चमच हा बेसन घेतलेला आहे आणि अर्धी वाटी, अर्धीच्या थोडंसं वरी तूप. तर पहिला तर बॅटर तयार करण्यासाठी मी इथं एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये तूप टाकून घ्यायचं. तूप आपल्याला घट्टच घ्यायचं, पातळ तूप घ्यायचं नाही. जर तूप पातळ असेल तर त्याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये साखर टाकून घ्यायची. साखर ही मिक्सरमधून काढून घेतलेली आहे, पाव वाटी साखर. तर आता आपल्याला मिक्स करायचं. तर इथे मी पिठी साखर आणि तूप चांगल्या प्रकारे फेटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपले तयार झालेलं आहे तूप आणि पिठी साखरचं बॅटर. आणि आपण जेवढं तूप आणि साखर घेतली त्याच्यापेक्षा डबल झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेऊया. आपल्याला चाळून घ्यायचंय. 1.5 वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये अर्धा वाटी रवा आणि 2 चमच बेसन पीठ. तुम्ही बिना रव्याचं पण करू शकता, पण रवा टाकल्यामुळे आपले नानकेट हे खुसखुशीत होतात. आता एकदम कमी गॅस करायचा. ज्यावर आपण नानकेट तयार होण्यासाठी कढई ठेवली ते गॅस कमी करून घ्यायचा, ते चाळून घ्यायचं.
शक्यतो आपल्याला पूर्ण पीठ हे चाळूनच घ्यायचे, रवा, गव्हाचं पीठ आणि बेसन, कारण जर काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या फुटून जातील, निघून जातील. तर मी हे चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीसाठी चिमूटभर मीठ आणि इथे एकदम थोडासा खायचा सोडा घेणार आहे. जे आपण भज्याला वगैरे वापरतो ते खायचा सोडा आहे. तर हे टाकून घेऊया आणि आता आपण हे मिक्स करू चांगलं. आपल्याला अजिबात एक्स्ट्रा तूप लागत नाही, तर आपल्याला हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. हलक्या हाताने मिक्स करायचे. आता मी प्लेटमध्ये ट्रान्सफर करत आहे, टाकून घेते, कारण की बाउलमध्ये होत नाही आणि बाउल छोटा पडते, त्यामुळे एक डिश घेतलेली आहे. आता आपल्याला हलक्या हाताने ह्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचे. आपल्याला एक्स्ट्रा तूप वगैरे काहीच वापरायचं नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं. असं जसं तुम्ही मिक्स कराल तसं ते तूप पातळ होईल आणि बरोबर होईल सगळ्या मिश्रणाला. तुम्ही जर मी सांगितलेल्याप्रमाणे पूर्ण सामान घेतलं तर तुमचे नानकेट एकदम परफेक्ट बनतील, अजिबात चुकणार नाही, एकदम खुशखुशीत आणि जसं आपण बेकरीवरून आणतो तसेच होते. हलक्या हाताने फक्त ह्याला असं चांगलं मळून घ्यायचं. आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे. दिसतंय? तर आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर लागलाच तर तुम्ही ह्या मिश्रणामध्ये 1 चमच तूप ॲड करू शकता. फक्त थोडं थोडं तूप ॲड करायचं, जास्त करायचं नाही. आता याचा एक गोळा तयार करून घेऊया.
तर ज्या प्लेटमध्ये आपण नानकेट स्टीम करायला ठेवणार आहोत त्या प्लेटला आपण पहिल्यांदा तूप लावून घेऊया. आणि आता आपण नानकेट एका चमच्याच्या साहाय्याने म्हणजे बरोबर एका साईजचे हे करून घेऊया, गोळे वेगवेगळे काढून घेऊया. तर इथे मी एक चमच घेतलेला आहे. आपल्याला नानकेट ते छोट्या छोट्या साईजचे बनवायचे आहे, जास्त मोठे पण नाही. अशा प्रकारे संपूर्ण गोळे तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे संपूर्ण गोळे तयार करून घेऊया. हे सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्याला बनवूया. असं गोल करून घ्यायचं आणि हलका असं प्रेस करायचं, जास्त पण प्रेस नाही करायचं. आता आपण ह्याला गार्निशिंग करूया. ज्या प्लेटमध्ये आपण हे स्टीम करणार आहोत त्या प्लेटमध्ये आपण ठेवून घेऊया. हलक्या हाताने गोल करायचं. तुम्ही काजू, बदाम, पिस्ता काही पण लावू शकता. मी बदाम लावत आहे. थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे. जर मी सांगितलेल्या प्रमाणानुसार जर तुम्ही सामान घेतलं तर त्यापासून आपले मीडियम साईजचे 12 नानकेट तयार होतात. तर गॅप ठेवू ठेवू आपल्याला हे करायचं आहे.
हलक्या हाताने गोल करायचं आणि ह्याच्यावर बदाम लावूया. आपल्याला ह्यामध्ये गॅप ठेवायचा आहे, जेणेकरून ते फुलल्यावर एकमेकाला चिटकटणार नाहीत. असे बनवून घेऊया. अशा प्रकारे गॅप ठेवून आपल्याला नानकेट ठेवून घ्यायचं आहे. तर आता आपण हे कढईमध्ये ठेवून घेऊया. खूप गरम आहे, प्लेट काढूया. आता गॅस एकदम लो करायचा. सावकाश ठेवायचा आणि आपल्याला 10 मिनिटं पहिल्यांदा ह्याला बेक करायचं आहे आणि नंतर 10 मिनिटानंतर परत एकदा चेक करायचं. त्यावर एक वजनदार वस्तू ठेवायची. आता आपल्याला बेक होऊ द्यायचं ह्याला 20 मिनिट.
हे पहा, नानकेट बनून तयार झालेले आहेत अशा प्रकारे. हो का, आतमधपर्यंत हो का, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. अशा प्रकारे बनवून पहा.
प्रकारे बेक झालेले आहे आणि कलर पण आलेला आहे छान प्रकारे. तर तुम्ही पण असे नानकेट घरी करून पहा आणि कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा.